राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुंबईमध्ये सलग 5 दिवस जिल्हावार मॅरेथॉन बैठका होणार आहेत. बैठकीच्या पहिल्याच दिवशी मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांची निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे त्यांनी तक्रारीचा सूर आळवला. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांची काल बैठक झाली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सलग 5 दिवस मॅरेथॉन बैठका होत आहेत. बैठकीच्या पहिल्याच दिवशी मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांनी तक्रार केलेली आहे. निधी वाटपावरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि सुनील तटकरे यांच्याकडे तक्रार केली गेली आहे. नांदेड, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांची काल बैठक पार पडली. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. निलेश, या बैठकांमागचा हेतू काय आणि कालच्या बैठकीत काय झालं?
प्रज्ञा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सध्या जिल्हानिहाय आढावा घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने स्थानिक परिस्थिती काय आहे याचा आढावा या बैठकांमध्ये घेतला जातोय. पहिला दिवस सोमवारी होता आणि या दिवशी मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांच्या बैठका ज्या आहेत त्या प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांच्या उपस्थितीत पार पडल्या. यावेळी आश्चर्याची बाब म्हणजे जे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते मराठवाड्यातले, खास करून त्यांना तक्रार केली की आपले जे घटक पक्ष आहेत ते आम्हाला निधी वाटपामध्ये सापत्न वागणूक देतात, याची पक्षाने गंभीर दखल घेतल्याची देखील माहिती स्वतः प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना पत्रकार परिषदेत दिली. आज सायंकाळी 6 वाजता Mahayuti ची समन्वयाची समितीची बैठक पार पडते. या बैठकीमध्ये हा प्रामुख्याने मुद्दा उपस्थित करू. आश्चर्याची बाब म्हणजे अर्थमंत्री हे Ajit Pawar आहेत, असं असताना देखील त्यांच्याच पक्षातील राष्ट्रवादीचे आमदार असतील किंवा पदाधिकारी असतील यांना निधीसाठी अडचणी येत असल्याचं आता या निमित्तानं अधोरेखित होताना दिसत आहे.
निलेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान या पदाधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून सुनील तटकरेंनी काय म्हटलंय आणि त्यावर Chandrashekhar Bawankule काय म्हणाले तेही पाहूया.
काही ठिकाणी Mahayuti मध्ये काही पक्षांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला थोडीफार सापत्न्यतेची वागणूक निधीच्या वाटपाबाबतीमध्ये होती आहे अशी जरूर त्यांनी त्या ठिकाणी भावना व्यक्त केली. परंतु एकंदरीत Mahayuti म्हणून जे धोरण ठरलेलं आहे त्याची सुद्धा माहिती प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी दिली.
नाही, ते ठरलं आहे ना की नवीन आमदारांना काही निधी मिळणार आहे आणि जुन्या आमदारांना मागचे जे मंजूर कामं आहे त्यातले स्पिल ओव्हर मिळणार आहे. त्यामुळं स्पिल ओव्हर घेऊन मागचे काम पूर्ण करायचे. नवीन आमदारांना या ठिकाणी पैसे मिळाले आहे किंवा मिळणार आहे आणि त्यामुळं हे वर्ष जरा थोडं शेतकऱ्याकरता आहे, हे वर्ष जरा आपले जुने स्पिल ओव्हर देण्याकरता आहे. अजून 5 वर्ष आहेत आपल्याकडे विकास करण्याकरता. त्यामुळं मला असं वाटतं फार नाराजी करून घेण्याचा काही त्या ठिकाणी फार कारण नाही आहे. आमचे मुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी बसतील आणि मार्चपर्यंत योग्य निर्णय करतील.